नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट आता या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली असून आजपासून लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसे पाठवायला सुरुवात होणार आहे. हे बातमी शंभर टक्के खरी आहे. आजपासून तुम्हाला पैसे या ठिकाणी पाठवला जाणार. सुरुवातीला पस्तीस लाख महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. उर्वरित महिलांना सत्तावीस किंवा अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत पैसे प्राप्त होऊन जाईल. तर बघा संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर
बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी समोर येते. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे. नागपूरचं हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं आणि त्यानुसार आजपासून लाडक्या बहिणींना डिसेंबरचा दीड हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. तर जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पंधराशे रुपयांप्रमाणे साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यात या आधीच जमा करण्यात आलेले आहेत आणि आता डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम आजपासून जमा होणार आहे. ज्या पद्धतीने मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं होतं हिवाळी अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना त्यांचा डिसेंबरचा हप्ता मिळणार, तर आजपासून हा हप्ता मिळायला सुरुवात होणार आहे. काय माहिती अधिकची?
डिसेंबर महिन्या महिना संपायच्या आत लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती आणि त्यानुसारच आता काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणीला हप्ता देण्याचं काम जे आहे ते सध्या प्रगतीपथावर आहे. आजपासूनच हप्ता मिळण्यासाठी सुरुवात होणार असल्याची माहिती मिळत आहे आणि पंधराशे रुपये हा हप्ता जो आहे तो आता बहिणींना या महिन्यात मिळणार आहे, कारण एकवीसशे रुपयांच्या संदर्भात अजूनही लेखी अधिसूचना आलेली नाहीये.
जी.
त्याच्यामुळे पंधराशेचा हप्ता पण डिसेंबरचा हप्ता बहिणींना जो आहे तो डिसेंबर महिना संपायच्या आत मिळणार असल्याची माहिती दिली होती आणि त्यानुसारच आता काम पुढे सुरू असल्याचं बघायला मिळतंय.
आता भगिनींनो, संपूर्ण तुम्ही व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. तर ज्या महिलांना आजपर्यंत एक पण हप्ता मिळाला नाही अशा महिलांना दहा हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे आणि ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेला आहे त्यांना साडेचार हजार रुपये या ठिकाणी प्राप्त व्हायला पाहिजे आणि ज्या महिलांना संपूर्ण हप्ते या ठिकाणी मिळालेले आहे त्यांना या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार आहे. एकवीसशे बाबतचा निर्णय हा नंतर लागण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला किती पैसे या ठिकाणी आलेले आहे हे नक्की कमेंट करून सांगायचं. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.